सोलापुरात चड्डी गॅंग वावरत असल्याच्या पार्श्वभूमीवरती अनोळखींना हटका, गटागटानं फिरा असे मेसेजेस सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत.
सोलापूर शहरात रात्रीच्या वेळी बंद असलेल्या घरांवर नजर ठेवून डल्ला मारणारी चड्डी गॅंग वावरत असल्याच्या वृत्तानं शहरात एकच चर्चा दिवसभर सुरू झाली. अनेकांनी आपापल्या ग्रुपवर माहिती शेअर करत कॉलनी नगरामध्ये येणाऱ्या अनोळखींना हटका, त्यांची चौकशी करा, गटागटानं रात्रीच्या वेळी फिरा असे मेसेज फिरू लागले. दरम्यान पोलिसांनीही रात्रीची गस्त वाढवावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. पोलीस आयुक्तालयाच्या अंकित सातही पोलीस ठाण्यांच्या हद्दीत बीट मार्शलसह पोलीस व्हॅन गस्त सुरू आहे. ती वाढवण्यावर पोलीस सूत्रांकडून सूचना देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. वसंत विहार परिसरातील C C T V footage प्रसिद्ध होताच पोलिसांनी शोध मोहीम सुरू ठेवली असून ही गँग बाहेरील असावी त्या दृष्टीनं लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाईचे संकेत सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी दिले. या प्रकारामुळं सतर्क झालेल्या नागरिकांमधून सामाजिक जबाबदारी म्हणून प्रत्येक कॉलनीत एक ग्रुप तयार करावा, रात्रीच्या वेळी कॉलनीमध्ये गस्त घालावी, कॉलनीमध्ये नवीन कोणी वस्तू पदार्थ विकण्यासाठी येत असतील तर त्यांना हटकावं, विचारावं, तरच यावर आळा बसू शकतो. जिथं नाही तिथं सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यावर चर्चा झाली. वसंत विहार, गायत्रीनगर, संकेत थोबडेनगर, निखिल थोबडेनगर, धानेश्वरी नगर, स्वराजनगर, आर्यनंदी नगरासह स्वराज्य विहार, व्यंकटेश्वर सिटी अशी उपनगरं वसली आहेत. जवळपास पंचवीस हजारांहून अधिक नागरिक इथं वास्तव्यास आहेत. याशिवाय शहरातील विविध कॉलन्यांमधील ग्रुपवरही सी सी टी व्हीचे फुटेज शेअर होताच रहिवासी सतर्क झाले. सोलापूर शहराच्या विविध भागात शांतता सुव्यवस्थेसाठी तेरा पोलीस चौक्या कार्यरत आहेत. फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवी वेस, मरियाई चौकी, बाळे चौकी, सदर बाजारच्या हद्दीत मोदी अश्विनी हॉस्पिटल, विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुळे सोलापूर औद्योगिक चौकी, जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशोक चौक, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत सम्राट चौकी, शेळगी चौकी, M I D C police ठाण्याच्या हद्दीत नई जिंदगी विडी घरकुल, सलगर वस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत देगाव चौकी. गेल्या सहा महिन्यात शहरात रात्री सेहेचाळीस घरफोड्या झाल्या, त्यापैकी बत्तीस गुन्ह्यांचा छडा लागला, तर दिवसा पाच घरफोड्या झाल्या, त्यापैकी तीन गुन्हे उघडकीस आल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. असे एकूण एक्कावन्न गुन्हे घडले.
मी आमची मुलगी वरती झोपते, सुनीता दिलीप कुलकर्णी.
ती पहाटेच घाटावर कामाला जातात आणि त्यांनी गेले. मग सकाळी मी सहाला उठून आले बाळापासून. बाळापासून उठून आले की कुल आपल्या रोजच्यासारखी कडी घातलेली होती. मला वाटलं विसरून गेले असतील, पण तसं काही नाही. घरात आले तर सगळं कपाट ते उघडं आणि सगळं मांडून ठेवलेलं होतं. दोन हजार रुपये गेलेत फक्त, बाकी काही नाही.
भाग मोठा हद्दवाढ मा झाल्यामुळे या भागाचा चांगले लोक राहतात आणि सुशिक्षित लोक सगळे राहायला येते. आणि ह्या भागामध्ये जवळजवळ गेल्या वर्षापासून सारखे जवळजवळ सहा ते सात घरफोड्या ह्या भागात झालेल्या आहेत. वसंत विहारमध्ये एक नंबरमध्ये देशमुख सरांचं घर फोडलं, त्यांची मोठी ज डागदागिने घरातलं गेलेलं आहे. परवा दिवशी आमच्या राजे गणपती कॉलनीतील दिलीप कुलकर्णी राहतात, त्यांच्या घरातली चोरी झालेली आहे. त्यांचे पा पहाटे काय तर साडेचार ते पाचच्या दरम्यान घर फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या घरातील दोन हजार रुपये नेलेले आहेत. तसेच परवा दिवशी अजून एका घरामध्ये पाहणी करत असताना त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सगळे कैद झालेले आहेत. आणि म्हणून आमची पोलीस खात्याकडं मागणी आहे, सी पी साहेबांनी जास्तीत जास्त गस्त ह्या भागात वाढवावी आणि नागरिकांची सुरक्षेची व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे.
मी दत्तात्रय सुरवसे, वसंत विहार फेज थ्रीमध्ये राहतो. ह्या परिसरात लोकवस्ती खूप वाढलेली आहे. लोकवस्ती वाढल्याप्रमाणे तसेच चोऱ्याही खूप वाढल्यात. त्याप्रमाणे पोलिसांनी या भागामध्ये गस्त वाढवावी आणि लोकांच्या सुरक्षतेची काळजी घ्यावी.